आमदार bacchu kadu यांना सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी अटक करण्यात आली आहे. नाशिकमधील सरकारवाडा पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आमदार bacchu kadu आणि त्यांच्या समर्थकांनी नाशिक महापालिकेत जोरदार गोंधळ घातला. अपंग पुनर्वसन कायद्याची अंमलबजावणी झाल्या नसल्याने आयुक्त अभिषेक कृष्ण यांना घेराव घालण्यात आला होता. त्याचवेळी बाचाबाची झाल्याने bacchu kadu यांनी आयुक्तांवरच थेट हात उगारला.
नाही, ऑलरेडी काय
तुम्ही काय लावलं हे? एक तर अपंगाचं मी सांगतोय, निवेदन दिल्यावर उत्तर दिलं नाही तुम्ही. मीटिंग काय करायची तुमच्यासोबत?
कोण उत्तर दिला नाहीये? यांनी फोन करून सुद्धा सांगितलंय, आराखडा सुद्धा
तुम्ही काय उत्तर दिलं? याला इकडे तुमच्या बापाची काय
नाही, ते माझ्या डोक्यावरती ते खरं उभा होऊ शकत नाही.
काय झालं मग? उभं राहिलं तर काय होतं?
उभे राहिले माझ्या डोक्यावर तो उभा नाही होऊ शकत.
काय होतं उभं राहिलं तर? काऊन?
ठीक आहे, मीटिंग घ्यायचं नाही घ्यायचं तुम्ही हे करून
काय ठीक आहे? काय ठीक आहे?
सर करून घेऊ. नाही सर, आता आम्ही
एवढे तुम्ही सर्वांच्या लक्षात घ्या,
याच्या अर्थ हे नाही की ते माझ्या डोक्यावरती उभा राहणार नाही, माझ्या डोक्यावरती उभे आहे.
डोक्यावर उभे नाही, तुमच्या बाजूला उभे आहे. हा,
नाही सर,
एवढी गरमी नको दाखवू तुम्ही.
सर याच्यामध्ये
आम्हाला आंदोलन करायचा वेळच नाही पडलं पाहिजे होतं. कायदा आहे 1995चा. कमाल आहे. एवढ्या एवढ्या गरमीनं नाही होत असतं.
सर आम्ही केली.
हा, तुम्ही 3% खर्च का केला नाही एवढं आम्हाला सांगा. कायदा असताना तुम्ही खर्च का केला नाही?
14 गाड्यांची माहिती त्याच्यानंतर
थांबले. 3% खर्च का केला नाही एवढं सांगा.
मागं ना हात करणार तो.
किती किती खर्च झालेला आहे आणि झालेला नाहीये तर आता सध्याचा जो आराखडा तयार करायला सांगितलं होतं त्याचं काय चाललं आहे?
मागील वर्षाचा
बॅकलॉग
का केला नाही? बॅकलॉग सेट किती करणार आहे, कसं करणार आहे?
त्याचा आराखडा आमचा तयार सुरू आहे.
आराखडा म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, आराखडा हे बरोबर नाही.
माझी आयुक्त अपंग कल्याण यांच्यासोबत सुद्धा चर्चा झालेली आहे. त्यांनी सुद्धा त्यांच्याकडून सुद्धा आम्ही अहवाल मागितला की तुम्हाला काय पाहिजे, महानगरपालिका त्याच्यासाठी मदत करायला तयार आहे. अपंग कल्याण आयुक्त,
तुम्हाला गाईडलाईन दिली का नाही कसा खर्च करायचा आहे?
आहे.
त्यांना वेगळा आयुक्ताला विचारायची काय गरज आहे?
त्याप्रमाणे 18 बाबी आहे.
आयुक्त अपंग कल्याणला काय का ते आम्हाला ते सांगतील ना काय काय करायचं आहे.
काय गरज आहे? त्याच्या सचिवांना इथं शासन निर्णय तुम्हाला दिलेला आहे. तुम्ही काय विचारत?
का कसा खर्च करायचा?
कलेक्टरला आम्ही विचारणार नाही, पण आयुक्त अपंग कल्याण, अरे ऐकून घ्या पहिले.
अहो तुम्ही हे बघा कृष्णाजी, तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही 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 आम्ही
आयुक्त अपंग कल्याण त्यांच्याकडे यंत्रणा आहे, त्यांना माहित आहे की कुठे खर्च करू शकतो, कोण कोणतं जर कोणी NGO ला लावायचं असेल किंवा काय काम करायचं त्यांना माहित आहे. आमच्याकडे तशी यंत्रणा नाही आहे.
अरे यार, काय तुम्ही बोलताय हो? काय संबंध आहे का त्या आयुक्ताचा? काय संबंध आहे?
आयुक्त अपंग कल्याणचा संबंध नाही आहे.
काय संबंध आहे हो?
आयुक्त अपंग कल्याणचा संबंध नाही आहे.
अहो, इथं गाईडलाईन दिली आहे तुम्हाला, तुम्ही काय फोनवरून फॉलो करणार का?
नाही सर.
तुम्ही ऐकणार आहे का?
नाही.
चुप बस, बोलू नको जास्त.
शासन निर्णय इथं आहे. शासन
त्या आमची त्यांच्याशी चर्चा झालेली आहे.
तुम्हाला
सर, त्याच्यासाठी मार्गदर्शन
18 बाबींवरती आपण सर्व
काय मार्गदर्शन आहे? आता तुम्ही सांगा, 3% खर्च कसा करायचा याचा शासन निर्णय एक वर्ष अगोदरचा आहे का नाही आहे?
करायचं.
मग आता काय वेगळं मार्गदर्शन मागतो?
ते 18 बाबीवरती आपण खर्च करायचे कृती आराखडा
दिला आहे ना,
दिलं.
त्याप्रमाणे प्रत्येक खाते प्रमुखाला आपण
कधी खर्च करणार तुम्ही?
नाही, आता काय प्रत्येकाला काम नेमून
खाते प्रमुखाला
आम्ही केलंय आता सर.
दिलं ते चाललं.
हो, तुम्ही मागील वर्षाचा खर्च केला,
आतापर्यंत नाही केलं.
बिल देतो ना सर, तो
मागील वर्षाचा तुम्ही खर्च केला नाही, काय मग कारवाई का करत नाही तुमच्यावर?
नाही केला नाही, आता ही
का बरं खर्च नाही केला तुम्ही?
ते नाही केलं, आता याच्या पुढे आम्ही करतो.
अरे म्हणजे नाही केला म्हणजे कायदा असताना तुम्ही खर्च करत नाही, हे तुमची ड्युटी नाही आहे.
नाही, ही चूक झाली पण आम्ही करतो. झाली चूक, पण आता याच्या पुढे आहे ना, तुमच्या झाले आमचं, आम्ही मान्य आहे.
आणि आता तुम्ही आयुक्ताला विचारता अपंगाला, हे विचारणार खर्च नाही केला तर काय कारवाई करू म्हणून?
प्रत्येक याच्यामध्ये आता काय काय करायचं कारभार.
आम्ही त्यांना हे विचारत नाही, आम्ही त्यांच्याकडून सुद्धा आम्ही मागत आहोत.
मग आता मागील वर्षी खर्च केला आणि याच्यावर काय कारवाई करणार?
आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही कारवाई करणार, आम्ही कारवाई करणार आम्हाला जी करायची आहे.
काय पद्धतीनं कारवाई करणार आहे? हे पहा, हे बोलायची पद्धत नाही तुमची.
त्याच्यासाठी ऑलरेडी त्यांच्याशी चर्चा झालेली आहे, आमची बरेच मीटिंग झालेली आहे त्याच्यावरती.
काय पद्धत आहे का बोलायची? उपकार केले का मग?
नाही, तुमची बोलायची आता पद्धत सुद्धा हा?
उठा, चल मोठी तिथून. चाल, शानपणा करू
ए!
मूर्ख पुढे आवाज करतो तू काय?
ऐकताना बोलतोय.
हा
तुम्ही कोणासाठी बसले इथं? कोणासाठी बसले?
अरे प्रतिनिधीला साले.
कोणासाठी बसले इथं तुम्ही? तुम्हाला कोणी बसवलं? आमच्या जीवावर बसले तुम्ही इथं.
अरे पैसे खाता तुम्ही हराम पोरांनो, लबाड नाशिकची वाट लावली तुम्ही तुमच्या आईला.
हा, आमच्या जीवावर बसले तुम्ही इथं. आमच्या जीवावर तुम्ही इथं बसले. नोकरी कोणाच्या जीवावर करताय तुम्ही?
काढा त्याला बाहेर, बोला चर्चेला.
कोणाच्या खाऊन नोकरी पगार घेताय तुम्ही?
काय लोकशाही चालली तुमची? अरे ज्यांचा हक्क त्यांना मिळाला पाहिजे.
हा?
बोला त्याला झालेला
कोणाची पद्धत आहे?
आमदारांची अरे रावी करतो.
आमदारांशी अरेरावी करतो तो. राजीनामा द्या भाडव्या. अरे ए ढगाने, तू पण आरोग्याचं नीट सांभाळ. तुमचे गाड वाढतो.
साला भडवीचा
अजूनपर्यंत दिलं नाही आम्हाला साहित्य.
पद्धत आहे का हे?
भाऊ बोलताय, भाऊ बोलताय.
ऐका ना, विचार
एक मिनिट थांबा, भाऊ बोलताय.
आज सुटला तो उद्या पैसे लावणार. दरवाजा लावला.
बोलवा त्याला, बोलवा, बोलवा त्याला, चर्चा कर म्हणा.
आल्याशी अंतर गेला हळवा.
इथं लोक चर्चासाठी आलेले आहेत आणि तुम्ही अरे
अरे अधिकाऱ्यांनो, काम करा, काम करा.
तुम्ही अधिकारी आहात म्हणून तुम्ही कोणाच्या जीवावर झाले? तुम्ही कोणाच्या जीवावर अधिकारी?
करत नाही, ओरड तुम्ही काय
कोणाच्या कोणाच्या जीवावर पगार मिळतो तुम्हाला?
अरे लबाडांनो,
हा? कोणाच्या जीवावर पगार मिळतो? लोकांच्या पैशावर.
कोण म्हणता देणार नाही?